कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून सांगली जिल्ह्यात पाऊस कायम आहे त्यामुळे कृष्णा नदीचं पाणीपातीत वाढ होते मिरजेतील कृष्णा घाट इथे कृष्णा नदीची पाण्याची पाती पंचेचाळीस फूट झालेली असून नदीने इशारा पाती ओलांडली आणि त्यामुळे इथल्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला कृष्णा घाट येथील स्मशानभूमीमध्ये पाणी शिरलेलं असून यापुढे मृतदेहांवर पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत दरम्यान पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सांगलीतील आयरमिन पूल आणि मिरजेतील कृष्णा घाट येथील पाहणी करून पूरपरिस्थितीचा आढावा घेतला आपत्ती व्यवस्थापनाच्या कामाबाबत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासोबत जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी पोलीस अधीक्षक संदीप घुगे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ महापालिकेच्या माजी स्थायी समिती सभापती संगीता हारगे माजी नगरसेवक करण आमदार भाजपाचे मोहन वाटवे यांच्या सहित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान काल सांगलीतील दहा कुटुंब स्थलांतरित झालेली होती आज पहाटे सांगलीमधील आणखीन तीन कुटुंबांनी स्थलांतर केलंय आज पाणी करण्यासाठी पुराची परिस्थिती भीती वाढते ती वाढेल अशी शक्यता आहे त्यामुळं आम्ही पुराची पाणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णा घाटावरती आता इथली पातळी एक्केचाळीस फूट आहे पण एक्केचाळीस फुटासाठी तरी पन्नास एकावून झाल्यानंतर डेंडर झोनवर जाते त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे पण एकाउन आल्यानंतर निश्चित इथली जनताना करायला लागेल आज काही घाटावरच्या वाडीवस्तूची जनावर सगळी गावात आणून ठेवलेले आहेत यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्या पण सगळं आम्ही चालू करतो आहे आज त्यांच्याबद्दल चारा तिथं पाणी आहे पण निश्चितच मी लाटोडच्या सगळ्या जनतेला मी विनंती करेन आणि त्यांना करेन की आपण घाबरू नका आपण दोन वेळा पूर्व होणार आहे त्या बाबत अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्याबरोबर आहे आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आहे आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे संकट आलं आहे येणार आहे असं धरून चालणार नाही ना आहे पण आता ज्या मोमेंट दिसत आहेत आपल्याला त्यामुळं पूर ये शाश्वत दिसते त्या पद्धतीनं आपण सतर्क राहा आणि हट्ट करू नका हट्ट म्हणजे कसं आम्ही सांगतो चला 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 काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही काय करतच नाही आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो त्यामुळे हट्ट न करता जसे प शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतून पालन करावं आता तर परिस्थिती पुराची एवढी नाही आहे पण निश्चितच कोयनेतून पाणी जर उद्या हो एक हजार क्युबिकशी सोडलं हे दहा हजार त्यानंतर दहा हजार क्युबिकशी पाणी जर कोयनेतून सोडलं तर परिस्थिती उद्भवायचे चान्सेस दिसत आहेत त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रंदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे पण जेणेकरून जसे आदेश येतील तसं त्या आदेशाचं पालन आपण करावं थोडी आपल्या सर्वांना विनंती प्रशासनचे आहे ज्याला लोकशिप्ट होतील त्यांच्यासाठी सोय केलेली आहे आपण मिरजमध्ये केलेले गरज हायस्कूल केले बाकी जाणके लागलेत आणखी हायस्कूल आपण खाली करता येईल आपल्याला आणि त्या त्यादृष्टीपर्यंत त्यांची सोय तिथं जेवणाची सोय खाण्यापाण्याची आरोग्याची सोय सगळी आपण करतो आहे नगरपालिकेची दक्षतापूर्वी घेते जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल तिथं दक्षता घेते पुढे पुढे जे अटळ पूर्वस्था आहे तिथं कुठेही कुठे राहू नये मुलांनी पुरामध्ये जाऊ नये किंवा काय करू नये ह्यादृष्टी कुठेच तैनात आहे कले साहेब म्हणजे सगळं करतायत त्या दृष्टिकोनातून चारा पाणी खाद्य जेवण भोजन आरोग्य यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही विसर्जन आता पाच हजार अडीच लाख झाला दोन लाख होता तो अडीच लाख झाला अडीच लाख झाला जरी आणखी काय प्रॉब्लेम असेल तर तो निश्चितच दुपारनंतर काय प्रश्न आला तर मी देवेंद्र भाऊ आमचे मुख्यमंत्री त्याच्याशी मी बोलेन आणि निश्चितच लालमट्टी त्यांच्या त्या शासनाशी बोलून आम्हाला लालमट्टीच्याकडून सहकार्य लावावं म्हणजे हो, ते पूरपात्र जे तीव्रता आहे ही कमी करण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करा आलेले सगळ्या इंडिया ट्रॅलेंट आहेत बोटी तयार आहेत सगळं तयार आहे ते तैनात आहेत त्याबद्दल त्यांचं स्वागत आहे आणि ते प्रत्येक वेळी चांगलंच काम करतात त्यावर डाऊट नाही